नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. चला तर आज आपण कोबीची भाजी काही ट्रिक्ससह सांगणार आहे. सोप्या ट्रिक्स आहेत, त्या जर फॉलो केल्या तर खूप छान अशी कोबीची भाजी बनते आणि अप्रतिम अशी टेस्ट येते. चला साहित्य जाणून घेऊया.
इथे मी कोबी चिरून घेतलेला आहे बारीक असा आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून आणि भिजत ठेवलेली आहे. आता फोडणीसाठी आपल्याला लागणारे साहित्य जिरं, चवीपुरतं मीठ, तेल आणि हा अंबारीचा चटपट मसाला आहे, अंबारीचा कांदा लसूण मसाला आहे, आपला घरचा काळा मसाला आहे आणि थोडीशी रंग येण्यासाठी हळद आहे. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. इथे मी पाणी ठेवलेले तापायला. आता यामध्ये आपण कोबी गरम करून घेऊ गरम पाण्यामध्ये, म्हणजे तिचा वास येत नाही. भाजी केली ना तर वास अजिबात येत नाही. ही ट्रिक तुम्ही वापरा, खरंच खूप छान ट्रिक आहे. आता हे पाणी गरम झालेलं आहे आपलं, त्यामध्ये आपण कोबी सोडून घेऊया. छान अशी हलवून घ्यायची आहे. गरम पाण्यात टाकायची बरं का, म्हणजे व्यवस्थित तिचा वास पूर्ण निघून जातो. मग इथे आपण कढई ठेवली आहे तापायला. आता त्यामध्ये आपण तेल टाकूया. 2 चमचे तेल आहे. तेल तापलं आहे आपलं. आता त्यात आपण जिरं टाकतोय. सर्व मसाले एकत्र करून टाकून द्यायचे आहेत आणि व्यवस्थित मसाले परतले का कोबी निथरून कोबी निथळून घ्यायचा, पाण्यातून काढून घ्यायचा गरम पाण्यातून आणि तो टाकायचा आहे आपल्याला. छान असा परतून घ्यायचा. मुगाची डाळ भिजून ठेवली होती ना, ती टाकून द्यायची आता आपण. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. टिफिनसाठी पण छान असते आणि खायला पण खूप छान लागते डाळीमुळे, आणि गरम पाण्यात टाकल्यामुळे तिचा वास पण येत नाही. कमी गॅसवरती आता हे ताट ठेवून शिजून घ्यायची आपल्याला, म्हणजे <clears throat> तेलात पाणी टाकायचं नाही अजिबात. अशी याच्यावर पटकन शिजते 5 ते 10 मिनिटामध्ये. झाली आपली भाजी तयार. आता हे बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे भाजीला, एकदम अप्रतिम लागते खायला, खूप चविष्ट लागते ही भाजी. नक्की करून बघा. खूप सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत, त्या फॉलो जर केल्या ना तर खूप छान भाजी तयार होते, खूप चविष्ट लागते. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी भाजी झाली कोबीची. हे बघा, खूप स्वादिष्ट लागते ही. अशी करून बघा तुम्ही. चटपट मसाला, अंबारी मसाला, कांदा लसूण मसाला टाकून खूप टेस्ट देते आणि मुगाची डाळ घालून तर खूपच अप्रतिम चव येते भाजीला. नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.